तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांचा आत्ताच नवीन अंदाज या ठिकाणी आलेला आहे व त्यांनी सांगितल्यानुसार राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता म्हणजे पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या लवकरात लवकर करून घ्यावी. तर राज्यामध्ये आता पाऊस कधी आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. सध्या फक्त जे आहे सकाळी रात्रीच्या दरम्यान थंडी वाढत आहे आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला कडक ऊन पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अजून असे वातावरण तीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस तारखेपर्यंत असेच वातावरण राहणार आहे. आणि त्यानंतर राज्यामध्ये जे एक तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी म्हणजे पुन्हा एकदा जोर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक, दोन आणि तीन February दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता राहील असा अंदाज हवामान अभ्यासक panjab dakh यांनी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबले सुका. तर धन्यवाद.